ज्या उद्देशांनी पवारांनी ही महाविकास आघाडी घडवली तो किती सफल झाला, कोणाला किती फायदा झाला? खरं शिवसेनेला काही फायदा झाला का? मी म्हणतो काँग्रेसचं जाऊ दे, काँग्रेस तर काय त्याला काय म्हणत को ट्रॅव्हलर आहे, पण शिवसेनेला किंवा एनसीपीला खरंच काही राजकीय फायदा झाला का? का नुसतं भाजपला बाहेर ठेवला हाच फायदा झाला?
तिघांच्या महाविकास आघाडीचा पहिला उद्देश हा होता की भाजपला सत्तेबाहेर ठेवायचं. तो 100% सफल झाला.
बरोबर. बरोबर.
शिवसेनेचा आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांचा एक उद्देश होता, तो म्हणजे देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री होऊ द्यायचं नाही, ते मी पुन्हा येईन ते होऊ द्यायचं नाही, हा एक उद्देश होता. तोही 100% 2 वर्षाकरता होईना सफल झालेला आहे. फायदा कुणाचा आहे हा जर विचार केला म्हणजे उद्देशाची सफलता झालेली आहे, हेतू पूर्ण झालेत, पण त्यातून फायदा किंवा नुकसान याचा जर विचार करायचं ठरलं तर त्या तीनही पक्षाकडे आपल्याला बघावं लागतं. काँग्रेसचा शब्द तुम्ही फार छान वापरलाय, को ट्रॅव्हलर. मी त्याला को ट्रॅव्हलर म्हणत नाही, मी त्याला ते अगं अगं म्हशी मला कुठं नेशी अशी जी एक म्हण आहे आपल्याकडे, म्हणजे म्हशीचं शेपूट धरून एक माणूस बसलेला असतो, म्हैस जाते तिकडे, तो म्हशीच्या शेपटासोबत जात असतो फरफटत, पण तो म्हशीला विचारत असतो की मला कुठं नेशी. तशी काँग्रेसची अवस्था आहे, म्हणजे त्याला सत्ता देखील हवी आहे, कारण सत्ता सोडली तर काँग्रेसची अवस्था बिकट होणार आहे.
बरोबर.
देशभरात ती झाली आहे, महाराष्ट्रामध्ये ती बिकट होणार आहे.
बरोबर.
शिवसेनेनं काय काय कमावलंय आणि काय काय गमावलंय असा हिशोब केला तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी शिवसैनिक बसवण्याचं बाळासाहेबांचं स्वप्न उद्धव ठाकरेंनी पूर्ण केलंय. हे एक वाक्य महाराष्ट्राला अभिमानानं सांगण्यापलीकडं शिवसेनेला फारसं काही कमवता आलेलं नाहीये. उलट शिवसैनिकांच्या मनामध्ये एक भीती अशी आहे की आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत आघाडी करायचं ठरलं निवडणुकांच्या मध्ये तर आपल्या जागांचं काय? म्हणजे तुमच्या विदर्भामध्ये कदाचित शिवसेना थोडीशी प्रभावहीन आहे, थोडीशी प्रभावहीन आहे असं म्हणतो, पण मराठवाड्यातल्या अनेक जागांवरती शिवसेनेचा खरा लढा हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहे, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहे.
बरोबर.
म्हणजे जिथे शिवसेना 2 नंबरवर आहे तिथे राष्ट्रवादी विजयी झालेली आहे, हे लक्षात घेणं आवश्यक आहे. तिथे काय करायचं हा प्रश्न तिथल्या लोकांना आहे. जे शिवसेना विजयी झाली तर राष्ट्रवादी पराभूत झालाय अशी सुद्धा स्थिती आहे. तिथल्या लोकांनी काय करायचं हा मोठा प्रश्न आहे, कारण बीड सारख्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं अस्तित्व शून्य आहे, त्यामुळं तिथे काय भाजप आली काय नाही आली काय शिवसैनिकांना फारसा फरक पडणार नाहीये. लातूरमध्ये काँग्रेस सोबत तिचा पंगा आहे, लातूरमध्ये शिवसेना काही अवस्थेत चांगल्या स्थितीमध्ये नाहीये. प्रश्न येतो तो औरंगाबाद सारख्या जिल्ह्याचा, परभणी सारख्या जिल्ह्याचा, तिथे थेट शिवसेनेचा संघर्ष राष्ट्रवादी सोबत होतो आहे. या लोकांच्या मनामध्ये एक अस्वस्थता आहे की आपलं काय होणार.
त्यामुळे शिवसेनेनं शिवसेना इझम नावाचा जो एक प्रकार आहे बघा, म्हणजे बाकी हिंदुइझम असतो आपल्याकडं, अजून कोणता इझम असतो, तसा शिवसैनिकांचा एक स्वतंत्र इझम आहे, तो गमावलेला. त्यामुळे शिवसेनेला काही मिळणार नाही. काँग्रेसच्या याती फारसं काय, म्हणजे 288 जागा लढवणारा पक्ष थेट येतोय तो आता 96-97 जागावरती आघाडी करून लढवताना जे मिळतील किती यातले हा भाग वेगळा असतो. म्हणजे 96-97 जागावरती काँग्रेसनं ती भरपूर काही गमावतात. यात फायदा आहे तो राष्ट्रवादीचा, कारण सत्तेत येण्याची सुतराम शक्यता नसताना अचानक टाकलेल्या नव्या डावांनी राष्ट्रवादीच्या लोकांना मोठी मोठी मंत्रीपदं मिळाली, वेगवेगळ्या घोटाळ्यातून बाहेर पडायची एक सूत्रबद्ध रचना मिळाली.
बरोबर.
दुर्दैवाने अनिल देशमुखांच्या सारखी काही माणसं पुन्हा अडकली, त्यामुळे तो एक वेगळा विषय समोर आला. पण एक सूत्रबद्ध रचना मिळाली आणि शिवसेनेला आम्ही तुमचा मुख्यमंत्री केला आहे, आता तुम्ही आमच्या मागे राहायला पाहिजे असं सांगायला एक शब्द मिळाला. राष्ट्रवादी हा केंद्राकर्षी संघराज्य आहे, केंद्रोत्सारी नव्हे. म्हणजे दोन संघराज्य आपल्याकडे, एक भारतीय संघराज्य जे केंद्रोत्सारी संघराज्य आहे, म्हणजे केंद्राला वाटलं की आपली वेगवेगळी राज्य असली पाहिजेत म्हणून आपल्या सोयीनी केंद्राने वेगवेगळी राज्य निर्माण केली. पण अमेरिकन संघराज्य हे केंद्राकर्षी संघराज्य आहे.
बरोबर.
वेगवेगळ्या राज्यांना असं वाटलं की परराष्ट्र, अर्थ, संरक्षण या विषयाकरता आपलं एक राज्य असलं पाहिजे, देश असला.
अच्छा.
म्हणून त्यांनी अमेरिकन संघराज्य स्थापन केलं, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे. तसं राष्ट्रवादी हा वेगवेगळ्या संस्थानिकांचा एकत्रित असलेला पक्ष आहे. म्हणजे त्यांना असं वाटलं की आपल्याला एक चिन्ह असलं पाहिजे, आपल्याला एक नेता असला पाहिजे, आपल्याला एक चेहरा असला पाहिजे. म्हणजे मोहिते असतील, जयंत पाटील असतील, मराठवाड्यातले कुणी नेते असतील, या सगळ्यांनी मिळून स्थापन केलेला हा केंद्राकर्षी पक्ष आहे, ज्यांना एक चिन्ह, एक नेता असा मिळालाय. तर त्या राष्ट्रवादीच्या लोकांना हे सांभाळण्यासाठी आपल्याकडं सत्ता राहणं आवश्यक आहे. ती नसेल तर माणसं बाहेर पडतात. हे राष्ट्रवादीनं मागच्या काळामध्ये अनुभवलंय. जे भाजपनं बरीचशी भाजपची जी आयात झाली आहे ती राष्ट्रवादी आणि काँग्रेसकडूनच झालेली. सत्तेशिवाय तडफडणारी ही मासे आहे.
बरोबर.
आणि म्हणूनच हे साठी फायद्याचं ठरलंय, बाकी कोणत्याही पक्षासाठी नाही.
बरोबर. एक मध्ये जी उद्धव ठाकरेंनी जी मुलाखत दिली त्यात त्यांनी म्हटलं होतं की मी शिवसैनिकाला मुख्यमंत्री करीन हे जे मी बाळासाहेबांना जे मी शब्द दिला होता तो अर्धाच पूर्ण झाला आहे, कारण ते म्हणले की मी स्वतः तसा शिवसैनिक नाही.
<laughs>
त्याच्यामुळे 2-2 + 1 तुम्ही सांगितलं होतं.
उद्धव ठाकरेंच्या वचनांविषयी आणि शब्दांविषयी न बोललेलं बरं, कारण ते सगळे आतल्या खोलीत दिलेले आहेत. म्हणूनच मागच्या व्हिडिओमध्ये मी पंतप्रधानांना विनंती केली होती की उद्धव ठाकरेंसोबत तुमचं जे काय बोलणं झालंय ते रेकॉर्ड तरी केलंय का बाबा? उद्या असं नको व्हायला की बंद खोलीत मला पंतप्रधान पद देण्याची वचन दिलं होतं, असं नको व्हायला, म्हणून मी तसं ते म्हटलं होतं. उद्धव ठाकरेंच्या वचनाविषयी आपण काय सांगावं,
अच्छा, जेवढं कमी बरोबर. अच्छा, आता आघाडीत बिघाडी झाली मला वाटतं हे जवळजवळ नक्की आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी मध्ये फोन उचलले नाही किंवा जे काय त्यांची बेबनाव होता तो झाला, नक्की झाला. आता हा झाला कोणामुळे? काँग्रेसमुळे नाही असं म्हणता येईल, पण या दोघांपैकी किंवा याच्या कोणामुळे झाला किंवा कशामुळे झाला, असं काय झालं?
म्हणजे असं म्हणायचं की ही बिघाडीची सुरुवात कुठून झाली असं तुम्हाला म्हणायचं?
Correct correct correct.
काय आहे की सत्ता मिळाली तीच मुळात लफड्यातून दूर होण्यासाठी घेतल्या गेली. म्हणजे अनेक फाईल अशा होत्या पेंडिंग की ज्यांच्यावरती सत्ता मिळणं लोकांना आवश्यक वाटत. आता या सरकारमध्ये एक गोष्ट तुम्हाला मोठी दिसेल की तुम्ही सरळ सरळ सरकार सत्तेवर आल्यापासून काय काय घडले जरा नीट बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहिल्यांदा अनिल देशमुखांचा विषय समोर येतो आपल्या, की सगळ्यात मेजर विषय तो आहे.
बरोबर.
अनिल देशमुख गृहमंत्री असल्यामुळं काय काय घडलं. पण अनिल देशमुखांचं प्रकरण हे कुठल्या कुठल्या प्रकरणांशी निगडीत आहे जरा तपासलं पाहिजे. म्हणजे सातत्यानं एक मुद्दा समोर येतो आहे तो म्हणजे सचिन वाझे. म्हणजे सचिन वाझे ही व्यक्तिमत्व असं आहे की ज्याच्यामुळं मोठा विषय विरोधी पक्षाला मिळालेला आहे. आता सचिन वाझेचा विषय सुरू कुठून होतो ते बघा. सचिन वाझेचा विषय सुरू होतो दिशा सलियांच्या मृत्यू प्रकरणापासून. म्हणजे दिशा सलियांच्या मृत्यूमध्ये सचिन वाझेचा फोन इतक्या वेळेला त्या काही व्यक्तींशी बोलल्या गेलेला आहे की तो का हा प्रश्न पडतो. त्यानंतर घडतोय सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू. त्यानंतर समोर प्रकरण येतंय ते अँटेलिया स्फोटकांचं. लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या ह्याचा मृत्यू होतोय, व्यापनसू खिरेंचा मृत्यू होतोय. त्या पाठोपाठ मुंबईच्या पोलीस आयुक्तांची या अपमानजनक स्थितीमुळे बदली होते आहे आणि ते दावा करतायत की मला खंडणी मागितल्या गेली, सचिन वाझेच्या मार्फत गोळा करायला सांगितलं. त्यानंतर तिथे एका आणखी मंत्र्याचा विषय येतो आहे, ते म्हणजे अनिल परब. आता बघा, सचिन वाझे हे जे कॅरेक्टर आहे हे या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे आणि ते कॅरेक्टर हे शिवसेनेशी निगडीत आहे. म्हणजे अधिकृतरित्या शिवसेनेत प्रवेश झालेला होता सचिन वाझे.
हो.
सचिन वाझेचे जे जे काही विषय आहेत ते ते शिवसेनेच्या इच्छेनं होत आलेले आहेत आणि शिवसेनेच्या इच्छेनं झालेले असल्यामुळे यात कुठे ना कुठेतरी शिवसेना, कुठे ना कुठेतरी हा शब्द बोलण्याच्या ओघामध्ये आहे, पण नक्की शिवसेना याच्यामध्ये अडकलेली आहे. लफडी शिवसेनेची.